निसर्गाच्या जवळ जा, निसर्गाच्या विरोधात जाऊ नका. निसर्ग म्हणजे शरीर, शरीर जे सांगतंय तसं तसं करत जा, तुम्हाला cancer होण्याची शक्यता अजिबात नाही. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. कॅन्सरवर आयुर्वेदात उपाय आहेत का असा प्रश्न होता. ज्या रोगाचं वर्णन आयुर्वेदामध्ये cancer अशा नावाने केलेलं नाही, परंतु त्याची संप्राप्ती म्हणजे रोग कसा शरीरात घुसतो, त्याची शरीरावर होणारे परिणाम कसे दिसतात, रुग्णाला त्याचा परिणाम काय दिसतो, या सगळ्या प्रकारांचा विचार केला तर ईच अँड एव्हरी डिसीज, प्रत्येक रोग वर्णन केलेलाच आहे. त्याचं नाव ते नसेल पण त्याची लक्षणं पूर्वीच्या काळात काही नव्हते, काही रोग होते सगळे हो, फक्त निसर्गाच्या सान्निध्यात असल्यामुळे आम्हाला या रोगाची तीव्रता कळत नव्हती. आणि जसजसे आपण निसर्गापासून लांब होत गेलो तसे या रोगांची लक्षणं आणि तीव्रता जास्ती प्रकर्षाने जाणवायला लागली. आणखीन एक प्रकर्षाने जाणवण्याचं कारण म्हणजे केमिकल्सचा अति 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 वापर. किती वापर करावा? सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एवढी केमिकल्स आपल्या पोटामध्ये जात आहेत. सकाळी उठल्या उठल्या टूथपेस्ट तोंडात जाते, त्याच्यानंतर प्लॅस्टिकचा टूथब्रश तोंडात जातो, त्याच्यानंतर साबण रगड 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 के आपण अंगाला लावत असतो, त्यानंतर वेगवेगळे एवढं सगळं स्वच्छ करून काखेचा साबण वेगळा, चेहऱ्याचा साबण वेगळा, केसांचा साबण वेगळा, पोटाचा साबण वेगळा, हात धुवायचा साबण वेगळा, आणखीन कुठचे कुठचे अवयव धुवायचे साबण सगळे वेगळे. एवढं करूनसुद्धा पुन्हा डिओडोरंट प्रत्येकासाठी वेगळा, कपड्यासाठीचा डिओडोरंट, काखेसाठीचा डिओडोरंट, जांघेसाठीचा डिओडोरंट, अरे किती केमिकल वापरायची ती. हे सगळं झालं, एवढ्याने भागत नाही. नंतर आम्ही देवघरामध्ये जातो, देवघरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या उदबत्त्या असतात, वेगवेगळ्या प्रकारचे धूप असतात, यातही आर्टिफिशियल सगळं आलेलं आहे. कृत्रिमपणा आमच्या जीवनामध्ये एवढा आला आहे की आम्ही निसर्गाच्यापासून लांब होत गेलो आहे. त्यानंतर आपण जेवणाच्या थाळीवर जातो, जेवणामधले सगळे पदार्थ जे आहेत हे केमिकलमध्ये बुडवलेलं लोणचं असेल, फूड कलर्स घातलेले काही आणखीन पदार्थ असतील, वेगळी सॉस, जेली, जाम असतील, यामध्ये सगळी केमिकल्स भरलेली आहेत. आमच्या घरात येणारे तांदूळ असेल, तूरडाळ असेल, गहू असेल किंवा आणखीन काही मका किंवा वाटाणे असतील, यावर हे सगळी धान्य जमिनीतनं वर येण्यासाठी त्यांना वेगवेगळी हॉर्मोन्स दिली जात आहेत, वेगवेगळी केमिकल्स त्याच्यावर फवारली जात आहेत. किडे वर येऊ नयेत म्हणून पुन्हा वरनं कीटप्रतिबंधक द्रव्यांचे फवारे सोडले जात आहेत. हे काही तर गव्हासारखे पदार्थ आम्ही न धुता घरात वापरतोय. मला सांगा, cancer घरातनंच जन्माला येतोय, कुठूनही बाहेर आणण्याची आवश्यकता नाही आहे. हे सगळे अत्याचार आम्ही पोटावर करतोय. पोटातली ती लिव्हर, पोटातली किडनी, सगळं रक्तशुद्ध करण्याचे सगळे प्लांट्स जे शरीरातले आहेत, त्यांनी किती काम करायचं तुमच्यासाठी? जन्मापासून मरेपर्यंत फक्त फिल्ट्रेशन फिल्ट्रेशन, त्यांना बाकीचा आनंद घेताच येत नाही सगळ्या पदार्थांचा. ते अवयव तुमच्या शरीराच्या प्रतिक्रियेच्या भूमिकेमध्ये जातात आणि मग इथनं कॅन्सरचा जन्म होतोय. केवळ केमिकल्स आहेत अशातला भाग नाही, विचारांची केमिकल्स जो डोक्यात लोचा झालेला आहे. आता हे माझं लेक्चर ऐकल्यानंतर सुद्धा काही जणांच्या डोक्यामध्ये विचार सुरू होतील, अरे बापरे मग मी आता जगायचं कसं, जगायचं कसं हा प्रश्नच पडू नये. खरं तर निसर्गाच्या सान्निध्यात जहा जेवढं जेवढं तुम्हाला नैसर्गिक अन्न तुम्हाला जेवढं घेता येईल तेवढं अन्न घेण्याचा प्रयत्न करा. शोधा म्हणजे सापडेल. उगाचच तिथे टीव्हीच्या समोर पाय पसरून नुसतं पॉपकॉर्न राहून मला निरोगी आरोग्य मिळालं पाहिजे असं होणार नाही आहे. तुम्हाला त्यासाठी कष्ट करावे लागतील, तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये बदल घडवावे लागतील. मी बदलणार नाही, माझ्यासाठी इतरांनी बदलावं या भूमिकेतनं बाहेर या. हे कॅन्सरचं जनक आहे. cancer कुठेही नाही, घरामध्येच तयार होतोय. एवढं झाल्यानंतर आम्ही सकाळपासून रात्री झोपेपर्यंत कॉटनचे कपडे वापरायचे सोडून टेरलिन, टेरेकॉट, नवीन नवीन पद्धतीने तयार झालेले सिंथेटिक फायबर्सनी तयार झालेले कपडे वापरतोय. हे केमिकल सतत आमच्या हे सतत आमच्या अंगाला चिकटत राहतंय. आमच्या पायामध्ये असलेली फायबरची किंवा रबराची सगळी पादत्राणं आहेत, तिथनं आमच्या घरात cancer येतोय. एवढंच नाही तर सगळी सौंदर्य प्रसाधनं जे आपण नाही ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय, यासाठी संपूर्ण अंगाला आम्ही कसले कसले लेप लावून घेतोय केमिकल्सचे, ते पुन्हा घालवण्यासाठी पुन्हा केमिकल्स वापरली जात आहेत. डोळ्यामध्ये आम्ही नको नको ती काजळ सोडून नको नको ती केमिकल्स पेन्सिलची फिरवतोय. मला सांगा, ह्या सगळ्यातनं नैसर्गिक जीवन, नैसर्गिक लाईफस्टाईल कुठे मिळते तुम्हाला? ही सगळी कारणं सांगितली मी cancer होण्याची कारणं. आता मला सांगा, ह्याच्यातलं विकतचं काय काय आणतोय आपण आणि निसर्गातनं फुकट काय काय मिळतंय? म्हणजे हा विकतचा व्याधी तुम्ही अगदी विकत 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 घरात आणताय. असू देत, ह्यातनं बाहेर पडायचं आहे. यातनं बाहेर पडण्यासाठी उपाय एकच आहे, मी माझी मानसिकता बदलली पाहिजे. मला यातनं बाहेर पडायचं आहे. माझी 50 वर्षांची लाकडं गेली मशनात, पुढचं 50 वर्षांचं आयुष्य माझ्या हातामध्ये आहे, ते मला जास्तीत जास्त निरोगी कसं घालवता येईल. माझं सोडून द्या, माझ्या पुढच्या भविष्याचं, माझ्या पुढच्या पिढीचं, माझी पुढची नातू पणतू यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी माझ्याकडे काय उपाय आहे? उपाय आहे तेच तर मी सांगतोय. निसर्गाच्या जवळ जा, निसर्गाच्या विरोधात जाऊ नका. निसर्ग म्हणजे शरीर, शरीर जे सांगतंय तसं तसं करत जा, तुम्हाला cancer होण्याची शक्यता अजिबात नाही. cancer होऊ नये यासाठी हा पहिला भाग आहे. cancer झाल्यानंतर काय करायचं ते आपण दुसऱ्या भागात बघणार, पण होऊ नये यासाठी हा पहिला भाग नीट लक्ष देऊन ऐकायचा आहे. प्रिकॉशन काय काय घेता येईल? सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जेवढं केमिकलपासून लांब राहता येईल तेवढं तेवढं लांब राहायचं. टूथपेस्ट बंद करून तिथे दंतमंजन वापरता येईल. दंतमंजनावरचे आपले व्हिडिओ आहेत, दंतमंजनासाठी काय वापरायचं, मार्केटमध्ये काय उपलब्ध आहे, त्यातलं कसं चांगलं दंतमंजन ओळखायचं, यावरचे विषयसुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये बनवलेले आहेत. दंतमंजन वापरा, बोटानी वापरा, बोटांना कसलंही केमिकल लावलेलं नेलपेंट नकोत आणि नखं वाढलेली नकोत, एवढी तरी अपेक्षा मी ठेवू ना.
त्यानंतर साबणाच्या ऐवजी उटणं वापरायला सुरुवात करा. आंघोळीच्या आधी अंगाला अभ्यंग स्नान करा. जी केमिकलचं पाणी जातं, क्लोरीनयुक्त पाण्याची आंघोळ करायला लागते शहरामध्ये, हे सुद्धा केमिकलच नाही आहे का? निसर्गामध्ये जाऊन निसर्गातल्या तळीतलं एखादं आंघोळ किंवा समुद्राच्या पाण्याची आंघोळ, नदीच्या पाण्यातली आंघोळ, कुठच्या तरी सरोवरामध्ये जाऊन तिथे केलेली आंघोळ, विहिरीच्या पाण्याने केलेली आंघोळ, एवढे सगळे नैसर्गिक स्रोत उपलब्ध आहेत, पण आम्हाला त्या नळाच्या पाण्याची आंघोळ करायला लागते. उपाय पण सांगतो. नळाचं पाणी एक दिवस बालडीत काढून ठेवा आदल्या दिवशी, म्हणजे त्या पाण्यामधलं क्लोरीन जे आहे हे उडून जाईल. बालडी प्लास्टिकची नको, ती पितळीची किंवा तांब्याची किंवा स्टीलची तरी असावी, एवढी अपेक्षा ठेवायची. म्हणजे बालडीतलं पाणी एक रात्र जर बाहेर राहिलं, जेवढं आंघोळीला पाहिजे तेवढं आंघोळीचं पाणी त्या प्लास्टिकच्या बकेटमधनं किंवा प्लास्टिकच्या बंबातलं किंवा टबातलं जे आहे हे बाहेर काढून ठेवा आणि त्या बालडीतलं पाणी वापरायला सुरुवात करूया. हा एक उपाय करता येऊ शकेल. केमिकलशिवाय आंघोळ, उटणं लावून आंघोळ करा. आंघोळ झाल्यानंतर देवाकडे जा, डोक्यावर थोडंसं तेल लावा, कानामध्ये थोडंसं तेलाचं बोट फिरवा. देवाकडे जाऊन प्रार्थना करायची की हे ईश्वरा, आज माझा दिवस तुझ्या कृपेने सुरू होतोय, आजचा दिवस माझा खूप चांगला आनंदात जाऊ देत, कालचा दिवस गेला त्याहीपेक्षा माझा आजचा दिवस चांगला जाणार आहे, तुझी कृपा माझ्यावर अशीच राहू देत, अशी एखादी प्रार्थना करायची. मनोभावे केलेली प्रार्थना या शक्तीपर्यंत पोचत असते. त्यानंतर जे जेवायला जायचं आहे त्या ताटावर जे येतील ते पदार्थ, त्याच्यावर एखादं तुळशीचं पान ठेवावं. तुळस ही सगळ्यात चांगलं औषध सांगितलेलं आहे. तुळशीचं पान ठेवावं, तुळशीच्या पाण्याने त्याच्याभोवती मंडल करावं, त्याला नमस्कार करावा. आणि या मी आता घेत असलेल्या अन्नातनं मला कोणतंही नुकसान होणार नाही आहे असा भाव तरी मनात निर्माण करावा. भरलेल्या ताटाला तुम्ही नावं ठेवताय, आज ती वांग्याचीच भाजी आणि भेंडीच आणि ते लोणचंच खावं लागणार आहे का आज? नका ना, दोष देऊ नका अन्नाला कधी. तुम्ही अन्नाला जेवढा दोष देणार तेवढा अन्न तुमच्यावर रुसणार, रागावणार. अन्नाला सुद्धा जीव आहे, अन्न सुद्धा तुमचं पोषण करण्यासाठी काहीतरी प्रयत्न करतंय. ईश्वराने त्याला सुद्धा काहीतरी एक कार्य नेमून दिलेलं आहे. हे कार्य ते अन्न तुमच्यासाठी करत असतं, मग त्याला सुद्धा नमस्कार करा. खूप छान दिसतानाच पहिल्यांदा तो भात म्हणजे डायबेटीस, वरचं तूप म्हणजे कोलेस्ट्रॉल, डाळ म्हणजे पित्त, लोणचं म्हणजे ॲसिडिटी, मीठ म्हणजे रक्तदाब, वाटाणे म्हणजे गॅस, असंच जर सगळं दिसायला लागलं तर ह्या जेवणातला आनंद कसा मिळेल तुम्हाला? नाही मिळणार आहे. सगळं खायचंय, चवी चवीने खायचंय, तरच तुम्हाला या अन्नातला आनंद मिळणार आहे, तरच ईश्वर तुमच्यावर मर्जी राखून राहणार आहे. जेवण पूर्ण झाल्यानंतर मनोभावे पुन्हा एकदा नमस्कार करा, म्हणा अन्नदाता सुखी भव. जे अन्न मला शेतकऱ्याने आणून दिलंय, कुठच्या तरी हमालाने दुकानदारापर्यंत पोचवलंय, त्या दुकानदारापासून आमच्यापर्यंत आणण्यासाठी एखाद्या रिक्षावाल्याने मदत केली आहे, नंतर माझ्या आईने ते जेवण मला चांगलं मिळवण्यासाठी त्याच्यावर काही संस्कार केले आहेत.
आणि मग ते अतिशय चांगल्या अग्नीवर चांगल्या मनाने शिजवलेलं आहे. इथपर्यंत आपल्याला मागे जावं लागेल आणि ही कृतज्ञता व्यक्त करावी लागेल. आणि ही कृतज्ञता व्यक्त केल्यानंतर ते अन्न कितीही विषारी असलं तरीसुद्धा तुमच्या शरीरात जेव्हा जाईल तेव्हा ते पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन जात असतं. आणि ही पॉझिटिव्ह एनर्जी जेव्हा तुम्हाला मिळत जाते तेव्हा तुमच्या शरीरामध्ये आलेल्या कॅन्सरसारख्या किंवा अन्य कोणत्याही व्याधींच्या निगेटिव्ह एनर्जीज निष्क्रिय व्हायला लवकरच मदत होत असते. आता इथे थांबू, पुढच्या भागामध्ये आणखीन काही उपाय शोधू. नमस्कार.